Hello everyone, welcome to OO Academy. पहा, DMER असेल, ठाणे महानगरपालिका, या सर्वांमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच औषध निर्माता या पदाच्या बऱ्याच वेकन्सी आहेत. इस्पेशली DMER असेल तर DMER याच्यामध्ये पण फार्मसिस्टच्या 206 पदांची वेकन्सी होती. आता हा प्रश्न आहे बऱ्याच स्टुडंट्सचा की टेक्निकल जे सब्जेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये मार्क्स कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करावे, तर ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट किंवा लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली जो काही सिलेबस आहे तो कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत आणि तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहे. आणि सध्या गणेशोत्सवानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे आणि ही ऑफर फक्त 2 दिवसांसाठीच असणार आहे. तुम्ही कोणती पण बॅच जी आहे 2500 रुपीजमध्ये परचेस करू शकणार आहात आणि त्याची व्हॅलिडिटी मात्र 1 इयर एवढी असणार आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत, तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे काही टेक्निकल पोर्शन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की DMER मध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पोर्शन असतात आणि टेक्निकल मध्ये तुमचा फार्मसी रिगार्डिंग जो काही सिलेबस आहे तो असणार आहे तुमच्या एक्झामसाठी. तर बघा, याच्यामध्ये बऱ्याच स्टुडंट्सना असं वाटतं की टेक्निकल सेक्शनमध्ये मार्क्स इम्प्रूव्ह होत नाहीयेत, पुन्हा पुन्हा त्याच मिस्टेक होत आहेत, MCQs मध्ये मार्क्स वाढत नाहीयेत, मग काय करायला पाहिजे? तर बघा, how to improve score in a technical subject हे आज आपण बघणार आहोत. तर लक्षात घ्या, पहिल्यांदा जेव्हा तुम्ही प्रिपरेशन करत आहात, आता तुमच्याकडे DMERच्या एक्झामसाठी जवळपास 18-19 दिवस राहिलेले आहेत आणि बाकी ठाणे महानगरपालिका असेल, मीरा भाईंदर, तर तुमच्याकडे बराचसा वेळ आहे. तरी देखील सर्वांनी एकच स्ट्रॅटेजी अप्लाय करायची आहे आणि ती म्हणजे तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, म्हणजे DMERच्या एक्झाम टार्गेट करत असाल तर त्याच्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही सॉल्व्ह केले असतील तर ठीक आहे, नसतील केले तर कमीत कमी मागच्या 8 ते 10 वर्षांच्या DMERचे क्वेश्चन पेपर्स जे आहेत त्याचे MCQ तुम्ही पाहून घेणं आवश्यक आहे. कारण बऱ्यापैकी त्याच कॅटेगरीतले क्वेश्चन, म्हणजे सेमच क्वेश्चन रिपीट होतो अशातला भाग नाही, पण त्याच टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत त्या एक्झाममध्ये विचारण्याचा पॅटर्न आहे. त्याच्यामुळे तुमचे प्रिव्हियस लास्ट 10 इयर्सचे क्वेश्चन पेपर आहेत ते प्रॉपर सॉल्व्ह करून झाले पाहिजेत आणि त्याचं अनालिसिस तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त काही लोक काय करतायत की क्वेश्चन्स वाचतात आणि ते पाठ करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही क्वेश्चन पाठ केला तर काय होणार आहे, जर तो MCQ थोडासा चेंज करून विचारला, त्याचे ऑप्शन चेंज केले तर तो तुमचा MCQचं जे आन्सर आहे ते रॉंग येईल. त्याच्यामुळे MCQ पाठ करण्यापेक्षा ते कॉन्सेप्ट समजून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. तर पाठीमागचे जेव्हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आपण सॉल्व्ह करतो तेव्हा आपल्याला समजतं की कोणता जो टॉपिक आहे तो मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
बघा, आता तुम्हाला DMERचा सिलेबस सर्वांना माहिती आहे. तुम्हाला सर्वांना हे माहिती असणार आहे की जे ड्रग्ज ऍक्ट आहेत, ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्ट आहे, फार्मसी ऍक्ट असणार आहे, British pharmacopoeia, Indian pharmacopoeia, cardiovascular pharmacology असेल, फार्मॅकोलॉजीचे काही बेसिक्स आहेत, याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत रिपीटेडली जास्त प्रमाणात विचारले जातात. गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेसवरती पण क्वेश्चन विचारले जातात. आता हे मी सांगितलेले 4 ते 5 टॉपिक जे आहेत मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत तुमच्या सिलेबसमधले. EDL ECL list वरती पण क्वेश्चन जे आहेत विचारले गेलेले आहेत, त्याच्यामुळे हे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. मग हे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत हे तुम्हाला कधी कळतं? जेव्हा तुम्ही क्वेश्चन पेपर प्रिव्हियस इयरचे अनालिसिस करता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की ज्या टॉपिकवरती मॅक्झिमम क्वेश्चन आतापर्यंत विचारलेले आहेत तो टॉपिक महत्वाचा. तर त्याच्या इंडेक्समध्ये प्रायोरिटी वाईज तुम्ही तो इंडेक्स जो आहे मार्क करून ठेवायचा आहे. प्रायोरिटी 1 ला मॅक्झिमम टाइम रिपीट झालेले त्या टॉपिकवरचे क्वेश्चन्स जे आहेत ते लिहायचे आहेत. म्हणजे तो टॉपिक जो आहे इंडेक्समध्ये 10 टॉपिक्स असतात, मग त्यातला जो मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे असा पहिला टॉपिक असं तुम्ही लिहून ठेवू शकताय आणि 5 ते 6 टॉपिक जे आहेत महत्वाचे ज्याच्यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले गेलेत ते तुमच्याकडे तुम्हाला माहिती होती. त्याच्यानंतर काय करणार, आत्ताच आपण बघितलं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरच्या अकॉर्डिंगली तुमच्या हे लक्षात आले की कोणते 5 ते 6 टॉपिक जे आहेत खूप महत्वाचे आहेत. मग त्याच्यानंतर जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, आता एक्झाम जवळ आलेली आहे त्याच्यामुळे असं कन्सिडर करून चालूया की ते तुम्ही हे इम्पॉर्टंट टॉपिक तरी ऍटलिस्ट तुमचे वाचून प्रिपेअर करून तयार आहेत. मग त्याच्यानंतर त्याचं रिव्हिजन जे आहे मॅक्झिमम टाइम झालं पाहिजे. म्हणजे बाकीचे टॉपिक तर कव्हर करायचेच आहेत, पण ज्याच्यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जात आहेत ते टॉपिकचं रिव्हिजन तुमचं जास्तीत जास्त वेळा होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, जे इम्पॉर्टंट टॉपिक आपण फाइंड आउट केलेले आहेत त्याच्यावरती फक्त ते टॉपिक वाचायचं नाहीये आणि फक्त रिवाइजच करायचं नाहीये, तर त्याचे जे टॉपिक वाईज MCQ आहेत ते पण मॅक्झिमम सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. 10 ते 15 टॉपिक्स आहेत तुमच्या सिलेबसला. जर 10 टॉपिक्स असतील तर प्रत्येकी एका टॉपिकचे ऍटलिस्ट 50 to 70 MCQ जे आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करणं अपेक्षित आहे. आणि ते सॉल्व्ह झाल्यानंतर इम्पॉर्टंट असं आहे की तुम्ही टॉपिक वाईज MCQ ची टेस्ट सिरीज जी आहे ती सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही टेस्ट सिरीज सारखी सॉल्व्ह करता, याचा अर्थ कुठेही आन्सर न पाहता एक्झाम लाईक कंडिशन मध्ये जेव्हा तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करता तेव्हा तुमच्या लक्षात येते की काय मिस्टेक्स होत आहेत. त्याच्यामुळे टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे टॉपिक वाईज टेस्ट सिरीज जर सॉल्व्ह करायला तुमच्याकडे वेळ असेल तर topic wise test series solve करा, नसेल तर ऍटलिस्ट टॉपिक वाईज MCQ तरी सॉल्व्ह करा. MCQ solve केल्यामुळे तुमच्या ब्रेनला MCQ type question solve करण्याची सवय लागते. ठीक आहे. त्यानंतर बघा, तुमच्या लक्षात येतं की एकाच पॅटर्नचे क्वेश्चन्स जे आहेत तुम्ही चुकीचे करत आहात. मग त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मिस्टेक्स ज्या आहेत त्या इम्प्रूव्ह करायच्या आहेत. म्हणजे क्वेश्चन का रॉंग झाला, म्हणजे क्वेश्चन टेस्ट सिरीजमध्ये चुकला इथपर्यंत ठीक असतं, पण आपण काय करतो, क्वेश्चन टेस्ट सिरीज सॉल्व्ह करतो, त्याचे मार्क्स बघतो आणि संपला टेस्ट सिरीजचा विषय. तर असं करायचं नाहीये, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे. मार्क्स तुमचे जे पण येत असतील त्याच्याशी फारसं कुणाला काही घेणं देणं नाही, कारण तुम्हाला कोणी विचारणार नाही की टेस्ट सिरीजमध्ये किती मार्क्स मिळाले. ठीक आहे, तुमचं टार्गेट हे आहे की एक्झाम क्लिअर करायची आहे. तर आता टेस्ट सिरीज जेव्हा सॉल्व्ह केली, तुम्हाला समजलं की काही क्वेश्चन्स रॉंग झालेले आहेत, हे फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करा की झालेले क्वेश्चन जे रॉंग आहेत ते का रॉंग झालेले आहेत, त्याच्यामध्ये काय चुकलेलं आहे, तुम्ही तो टॉपिक रीड केलेला नाही म्हणून चुकलेले आहेत की त्याच्याबद्दल तुम्हाला काही इन्फॉर्मेशन नव्हती, की फार एक्साइटमेंटमध्ये तुम्हाला असं वाटलं की मला येणारा क्वेश्चन आहे आणि ऑप्शन नीट रीड केलेले नाहीयेत, सिली मिस्टेक्स झाल्या म्हणून क्वेश्चन चुकला. तर या पद्धतीने तुम्हाला अनालिसिस करावं लागणार आहे की तुमची मिस्टेक का झाली आणि ज्या काही झालेल्या चुका आहेत त्या पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या नाहीत. वारंवार त्या जर चुका रिपीट केल्यात तर तुमचा स्कोर इम्प्रूव्ह होणार नाही. ठीक आहे, पुढे बघा, analyse your own test papers. आत्ताच मी तुम्हाला जे एक्सप्लेन केलं की तुम्ही जे स्वतः सॉल्व्ह केलेले टेस्ट पेपर आहेत ते तुम्ही अनालिसिस करण्याचा प्रयत्न करा. चुकलेला क्वेश्चन का रॉंग झालेला आहे याची इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जर एखादा टॉपिक नवीन आहे, तो क्वेश्चन कधी वाचण्यातच नाही आलेला आहे, तर तो तुमच्या नोट्समध्ये लिहून ठेवा की ह्या क्वेश्चनचा आन्सर हे आहे आणि हे माझ्या वाचण्यात आलेलं नव्हतं, तर मी माझ्याकडे ते नोट्स जे आहेत ते न्यूली प्रिपेअर केलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे सेमच टॉपिकवरती पुन्हा जर एक्झाममध्ये क्वेश्चन आला तर तो तुमचा चुकणार नाही, तुम्ही ती तुमची नोटबुक पण रिवाइज करणार आहात. ठीक आहे, पुढे बघा, try to improve repeated mistakes. ज्या चुका तुम्ही वारंवार करत आहात, तुमच्या लक्षात येते की एका पर्टिक्युलर टॉपिकवरचे क्वेश्चन्स जे आहेत माझे रॉंग होत आहेत, तर तो टॉपिक रीड करा, त्या टॉपिकवरचे MCQ solve करा आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्या टॉपिकची टेस्ट जी आहे ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे फुल मॉक टेस्ट. आता झालं आपण टॉपिक वाईज जे मी तुम्हाला सांगितलं की पहिल्यांदा तुमच्या लक्षात आलं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मधून की कोणते टॉपिक महत्वाचे आहेत, मग तुम्ही ते महत्वाचे टॉपिक वाचलेत, त्याच्यावरचे MCQ solve केलेत आणि त्याच्यावरचे ज्या सेक्शनल टेस्ट सिरीज आहेत त्या पण सॉल्व्ह केलेल्या आहेत. आता विषय येतो की तुम्ही फुल मॉक टेस्ट ज्या सॉल्व्ह करताय ती एक्झाम लाईक कंडिशन मध्ये, म्हणजे तुमची एक्झाम आता तुम्हाला तुमचं बऱ्यापैकी हॉल तिकीट रिलीज झालेलं असेल तर हॉल तिकीटच्या अकॉर्डिंगली तुम्हाला माहिती आहे की तुमचा मॉर्निंग स्लॉटमध्ये पेपर आहे की आफ्टरनून मध्ये आहे. तुमचा पेपर जेव्हा असणार आहे त्याच वेळेस तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायला बसणं अपेक्षित आहे. फुल मॉक टेस्ट म्हणजे त्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही सेक्शन असणार आहेत. अशा टेस्ट सिरीज कमीत कमी 5 तरी तुम्ही घरी सोडवून बघणं गरजेचं आहे. ठीक आहे, ठीक आहे, तर कमीत कमी अशा 5 टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या तुम्ही सॉल्व्ह करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही 2 तास एका जागेवरती बसू शकताय का, प्रॉपरली तुम्ही तुमचं ब्रेन युटिलाइज करून म्हणजे झालेला अभ्यास लक्षात ठेवून तुम्ही त्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करत आहात का, जर मिस्टेक होत आहेत तर कोणत्या सेक्शनमध्ये मिस्टेक होत आहेत, कशा पद्धतीने त्या इम्प्रूव्ह करू शकताय, याच्यासाठी वेळ द्या. ठीक आहे, जर फुल मॉक टेस्ट सिरीजमध्ये मार्क्स चांगले आले तर ऑटोमॅटिक तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होईल आणि कमी मार्क्स आले तर निराश होण्याची गरज नाहीये. टेस्ट सिरीज ही फक्त तुमचं अनालिसिस करण्यासाठी असते. ठीक आहे, त्याच्यामध्ये जर इम्प्रूव्हमेंट केली तर फायनल एक्झाम मध्ये तुम्हाला फार चांगले मार्क्स स्कोअर करू शकताय.
ठीक आहे. Increase your question solving speed. आणि ह्या जशा तुमची टेस्ट सिरीजच्या संख्या वाढत जातील, आपोआप तुमचा क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा, कारण आपण जेव्हा प्रश्न वाचतो तेव्हा तो प्रश्न पहिल्यांदा आपण डोळ्यांनी पाहतो, त्याच्यानंतर तो ब्रेनमध्ये अनालाइज होतो आणि त्याच्यानंतर त्याचा आन्सर जे आहे तुम्ही मार्क करताय. मग ऑटोमॅटिकली जेव्हा तुम्ही वारंवार टेस्ट सिरीज सॉल्व्ह करता, तुमचा हा स्पीड जो आहे ऑटोमॅटिकली वाढणार आहे. ठीक आहे. मॅक्झिमम क्वेश्चन्स आणि टेस्ट सिरीज जेव्हा तुम्ही सॉल्व्ह कराल, तुमचा हा एक क्वेश्चन सॉल्व्हिंग स्पीड जो आहे तो ऑटोमॅटिकली वाढणार आहे. आणि त्याच्यानंतर फक्त आपलं स्पीड वाढवणं हेच टार्गेट नाहीये, तर ॲक्युरेसी इम्प्रूव्ह करणं हे देखील टार्गेट आहे. म्हणजे मॅक्झिमम क्वेश्चन तुमचे करेक्ट येणं अपेक्षित आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने जर ही स्ट्रॅटेजी तुम्ही फॉलो केली तर डेफिनेटली तुमचा टेक्निकल सेक्शनचा स्कोअर जो आहे तो इम्प्रूव्ह होणार आहे. पाहिजे तर ही स्ट्रॅटेजी तुम्ही आत्ताच्या DMER आणि ठाण्याची जी काही एक्झाम आहे त्याच्यामध्ये अप्लाय करू शकताय. या पद्धतीने अभ्यास करा, या पद्धतीने रिव्हिजन करा, तुमचे टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा, मॅक्झिमम क्वेश्चन सॉल्व्ह करा आणि प्रिव्हियस इयर त्या पर्टिक्युलर एक्झामचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहे ते सॉल्व्ह करायला विसरू नका. तशाच कॅटेगरीचे क्वेश्चन रिपीट होतात, त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सला टॉप प्रायोरिटीला ठेवा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने एक्झाम जर तुम्ही एक्झामसाठी प्रिपरेशन केलं तर डेफिनेटली तुमचे मार्क्स जे आहेत ते इम्प्रूव्ह होतील, सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते वाढणार आहेत. ठीक आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की कशा पद्धतीने अभ्यास केल्यावरती तुमचे टेक्निकल सेक्शनचे मार्क्स जे आहेत ते वाढणार आहेत. ठीक आहे. आणि बघा, त्यामध्ये पण जर तुम्हाला गायडन्सची कमी वाटत असेल किंवा मार्क्स इम्प्रूव्ह करायचे आहेत आणि गायडन्स नाहीये, तर मग त्या केसमध्ये तुम्ही बॅचेस जे आहेत ते जॉईन करू शकताय. लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियन आणि फार्मसिस्ट याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि सध्या गणेशोत्सवानिमित्त ऑफर सुरू आहे. ऑफर ही 2 दिवसांसाठीच असणार आहे, कारण उद्या अनंत चतुर्दशी आहे. ठीक आहे. तर ऑफर 2 दिवसापर्यंतच असणार आहे. त्या ऑफरचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. 2500 रुपीजमध्ये तुम्हाला ही बॅच जी आहे 1 इयरसाठी मिळणार आहे. आणि त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.